तो कॅश म्हणून लागलाय.
कॅशचं नाही, चेकचं मी सांगतो. कोण आहे, नाव काय?
गफार.
मेरी और एक बार ये जोन के साथ.
हा सर, Latur शहर महानगरपालिका व जिल्हा विधी अ, संघ यांच्या वतीने अ, शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
अ, निश्चित आज जिल्हा विधी सेवा प्राधिकरण व Latur शहर महानगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी राष्ट्रीय लोक अदालतचं मनपा मुख्यालय येथे आज नियोजन करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी आम्ही चार हजार थकबाकीदार मालमत्ताधारकांना नोटिसेस लोक अदालतच्या वाटप केल्या होत्या आणि निश्चितच थकबाकीदारांचा चांगला रिस्पॉन्स मिळत आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही शंभर टक्के शास्ती सूटसुद्धा लागू केलेली आहे. तरी शहरातील सर्व थकबाकीदार मालमत्ताधारकांना एवढेच आवाहन करतो की आपण आपल्याकडील जो प्रलंबित थकीत कर आहे तो भरून मनपा सहकार्य करावे व या शास्ती सूटचा लाभ घ्यावा.
किती किती टक्के आज रक्कम जमा झालेली आतापर्यंत आणि संध्याकाळपर्यंत किती जमा होईल असं मान?
आतापर्यंत प्रत्येक झोननिहाय आपण माहिती घेत आहोत. सर्व वसुली लिपिक जे आहे ते प्रकरण निकाली काढण्यामध्ये गुंतलेले आहे, त्यामुळे निश्चित आजचापर्यंत डाटा प्राप्त झालेला नाही, तरी आपण एक पाचच्या दरम्यान निश्चित जो काही डाटा होईल तो आपण कळवू.
महापालिकेच्या वतीने अ, मालमत्ता करामध्ये शंभर टक्के सूट देण्यात आलेली आहे, काय सांगाल?
जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि Latur शहर महानगरपालिका यांच्या वतीनं आज ही लोक अदालत या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. ज्या मालमत्ता करामध्ये काही वसुलीचे वादग्रस्त प्रकरणे असतील त्यांना ते निकाली या ठिकाणी काढण्यात येणार आहेत आणि जे नागरिक आहेत जे काही कारणास्तव त्यांनी मागच्या काळात आपले मालमत्ता कर भरू शकलेले नाहीत त्यांना महापालिकेने दंड आकारला होता व्याजासहित. तो दंड आज महापालिकेने या ठिकाणी शंभर टक्के माफ केला आणि व्याजही माफ केले. त्यामुळे आम्ही या ठिकाणी हा कर भरण्यासाठी आलो होतो आणि Latur शहरातील नागरिकां यांची या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात गर्दी आहे आणि ज्यांच्याकडे थकबाकी आहे त्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि व्याजातून आणि दंडातून मुक्ती करून घ्यावी आणि मालमत्ता कर भरावा. महानगरपालिकेचा शहराच्या विकासामध्ये त्याचं योगदान असणार आहे. आणि आज जो या ठिकाणी मालमत्ता करामध्ये जी शंभर टक्का सवलत देण्यात आलेली आहे व्याजा आणि दंडामध्ये ती एकतीस मार्चपर्यंत राहावी, म्हणजे नागरिक त्याचा जास्तीत जास्त नागरिकांना फायदा होईल. ह्यांनी एक दिवसाची ठेवली आहे, एकतीस मार्चपर्यंत ती वाढवावी अशी विनंती आहे आमची मनपा प्रशासनाला.
महापालिकेच्या वतीने अ, मालमत्ता करामध्ये शंभर टक्के सूट देण्यात आलेली आहे, काय सांगाल?
मी भरत आकडे. आज महानगरपालिकेच्या वतीने शंभर टक्के व्याज व्याजामध्ये सूट होती, त्याच्यामुळे आम्ही आज पूर्ण चार लाखाचा आमचा भरणा करून घेतलेला आहे. तरी मी जनतेना आवाहन करतो की सर्व जनतेने तीस तारखेपर्यंत मुदत आहे, तरी पूर्ण जनतेने सहकार्य करावे महानगरपालिकेला.